तर फायनली लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यात केवायसी संदर्भात काय माहिती आहे आणि नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात काय महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे, समोर आपण फक्त एका मिनिटात पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, काल एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला, त्या संदर्भात एक माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत वाढ करण्यात आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, मुदत वाढ तुम्हाला करण्यात आलेली आहे ई केवायसी संदर्भात. आता ई केवायसी तुम्हाला एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करायची आहे. आणि ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, तर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोटित प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करण्यात यावी. तर लाडक्या ताईंनो, ही आजच्या घडीची एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नसणार आहे. ई केवायसी न करता हे पैसे तुमच्या खात्यावर दहा तारखेच्या जवळपास जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.